आमदार बाळासाहेब थोरातांचा जगदंबा माते की.
साहेब थोरात यांनी अं, निळवंडे धरणाचं संपूर्ण काम त्यांच्या हातून पूर्ण झालं. त्याच्यात अं, आमचे देवकवठे या गावाला अहोरात्र प्रयत्न करून कारखान्याची टीम बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्याने आमच्या गावापर्यंत पाणी आलं आणि आमचे गावातील जे पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता तो दूर झाला. त्याच्यामुळं आम्ही जवळजवळ बहात्तर पासून टँकरना जनावरांना आणि माणसं पाणी पित होती. त्याच्यामुळं आज सगळे शेतकरी सुजलम सुफलम झाले, आनंदी आनंदी झाले. नामदार बाळासाहेब थोरात यांचे मनपूर्वक आभार ग्रामस्थांच्या वतीने मानतो. जय हिंद, जय भारत.
निळवंडे धरणाचे शिल्पकार, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते नाम माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नामुळं धरणाची निर्मिती झाली आणि धरण पू- पूर्ण झालं. आज आपल्याला हे जे पाणी दिसतं, हे सगळं साहेबांच्या वैभवामुळे पाणी या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय कारखान्याची टीम असन, अमृत उद्योग समूहातील सर्व पदाधिकारी असन, यांच्या अहोरात्र प्रयत्नामुळं गेले तो तीन रूटपासून या ठिकाणी आपल्याला हे पाणी आलेलं आहे. साहेबांनी धरण पूर्ण करण्यात अतिशय महत्त्वाचा वाटा उचलला. दोन हजार बारा साली धरण पूर्ण केलं. कालव्याची सुद्धा कामं आता अंतिम टप्प्यात आहे आणि आमच्या देवकवठे गाव अतिशय दुष्काळी गाव होतं. पंच्याऐंशी सालापासून नेहमी टँकरची वाट पाहावा लागत होती. आज मी तिला उन्हाळ्यात हे पाणी दिसतंय, हे साहेबांमुळे दिसतंय. त्यामुळं मी सर्व देवकवठे गावाच्या आणि पंचकृषीच्या वतीनं माननीय नामदार बाळासाहेब थोरातांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आमदार बाळासाहेब थोरात व कारखान्याची टीम यांनी अहोरात्र प्रयत्न करून निळवंड्याचे पाटपाणी देवकवठे गावापर्यंत पोहोचवलं व आमचा सर्व शिवार जलमय झालेला आहे आणि पूर्ण पाणी हे मळडोन सायळेपर्यंत पोहोचलेलं आहे. त्याबद्दल देवकवठे ग्रामच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचे मर मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन.